संदीप भाऊ, डीजेसाठी तर आपण भरपूर असं 3 गाड्याचा 4 गाड्याचा स्टॉक आहे. 2 गाड्या सध्या आहे ना, तर थोडं चिल्लर कामासाठी बाहेर झालेले आहे. तर DI 3200 येते, म्हणजे डीजेसाठीचे 10 फूटमध्ये आहे.
हां हां
DI 3200, Mahindra DI 3200 4 टायरमध्ये, ही 6 टायरमध्ये आहे, ते 4 टायरमध्ये आहे. तर त्या गाड्या आपल्याकडे 15-16च्या 2 गाड्या आहे, म्हणजे हां 4 गाड्या आहे डीजेसाठी.
दोन गाड्या आहे. म्हणजे टोटल आपल्याकडे चार गाड्या आहे का?
आणि जे महिंद्रा DI 3200 त्याचा एक फोटो आपण स्क्रीनवर वगैरे काहीतरी टाकू दे. तर ते जे आहे ना, तर स्वर्गरथ जे राहतं ना,
अच्छा, ते स्वर्गरथ.
स्वर्गरथ, तर स्वर्गरथसाठी ते ती गाडी चालती. तर ते गाड्या 2 अवेलेबल, हां ते गाड्या आपल्याकडे 2 अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे स्वर्गरथसाठी पण गाड्या आहे.
म्हणजे जे ज्या बरेचसे लोकांना ते स्वर्गरथसाठी ते गाड्या भेटत नाही, तर आपल्याकडे ते गाड्या बी 2 अवेलेबल आहे. 10 फूटमध्ये येते, सिंगल टायरमध्ये, 2015च्या गाड्या, पेपर नवीन आहे त्याला. आणि टायर बी 2 रिमोट 2 बटन टायर आहे दोन्ही गाड्याला. त्याची आपण प्राईस ठेवलेली आहे 3.5 लाख रुपये, बट ते बी कमी जास्त करून देऊन टाकू.